सकाळचे साडे अकरा वाजता आहेत. अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेणारच आहोत, मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी पाहूयात. ताडोबातील व्हिडिओला इटलीचा गोल्डन लीफ हा पुरस्कार देण्यात आलाय. नयनतारा वाघिणीचा तेवीस सेकंदाचा व्हिडिओ हा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. प्लास्टिकची बाटली तोंडात पकडून बाहेर काढतानाचा हा व्हिडिओ होता आणि छायाचित्रकार दीप काठीकर यांनी हे दृश्य टिपलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील या व्हिडिओची दखल घेतली होती. जगभरात वाघिणीच्या व्हायरल व्हिडिओची चर्चाही झाली होती आणि यानंतर मात्र ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या व्यवस्थापनाचा बेजबाबदारपणा हा समोर आला होता. त्यानंतर व्हिडिओनंतर जगभरातून प्रतिक्रिया देखील उमटल्या होत्या. तर ताडोबातील व्हिडिओला इटलीचा गोल्डन लीफ पुरस्कार देण्यात आलाय. हाच तो व्हिडिओ आहे नयनतारा वाघिणीचा तेवीस सेकंदाचा हा व्हिडिओ आणि याच व्हिडिओला इटलीचा गोल्डन लीफ पुरस्कार देण्यात आलाय. प्लास्टिकची बाटली तोंडात पकडून बाहेर काढतानाचा हा व्हिडिओ छायाचित्रकार दीप काठीकर यांनी टिपला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून देखील या व्हिडिओची दखल घेण्यात आली होती. जगभरात वाघिणीचा हा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्याची चर्चाही केली जात होती. ताडोबा व्यवस्थापनाचा बेजबाबदारपणा मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आला होता आणि या व्हिडिओनंतर जगभरातून प्रतिक्रियाही उमटल्या होत्या.